हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Inertia. इनर्शियाचा मराठीत अर्थ वस्तूचे जडत्व, निष्क्रियता, मानसिक शैथिल्य, सुस्ती, ऊर्जेचा अभाव, सुस्तपणा, अचैतन्य, अचलता, निरुढी, हालचाल करण्याची किंवा बदल करण्याची असमर्थता होत आहे. इनर्शियाला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We had a feeling of inertia in the afternoon. दुसरा वाक्य आहे, I am unable to throw off this feeling of inertia. तिसरा वाक्य आहे, She lapsed into inertia and lay there as if asleep. चौथा वाक्य आहे, Inertia carried the plane onto the ground.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.